नमस्कार, कसे आहात सगळे? मी मजेत आहे आणि आता मी बनवणार आहे आंब्याची कैरी डाळ आणि कैरीचं लोणचं. तर बऱ्याच दिवसापासून तोतापुरी कैरी जी आहे ती फ्रीजमध्ये पडून होती, तर आता त्या कैरीचा आंबा व्हायची वेळ आली, त्यामुळं मी तो आंबा काढला बाहेर आणि त्याला असं चिरून घेतलंय. तर या तुकड्यांचं बनवणार आहे कैरीचं लोणचं. आणि या हे कट केलेले जे तुकडे आहेत ते इथं हरभऱ्याची डाळ आहे, फ्रीजमध्येही होती भिजवलेली हरभऱ्याची डाळ, तर त्याची कैरी डाळ बनवणार आहे. तर म्हणजे हा आंबा एकदाचा संपेल. तर आता आधी कोथिंबीर काढून घेते. तर कोथिंबीर आणि पुदिना दोन्ही एकत्रच मी असा पिशवीमध्ये निवडून ठेवते, जेणेकरून कोणत्याही भाजीत आपल्याला कोथिंबीर घालायची असेल तर पुदिना देखील मग भाजीमध्ये घालता येतो, आमटीत घालता येतो. नॉनव्हेजच्या भाज्या असू देत किंवा व्हेजच्या भाज्या, पुन्हा आपला नाश्त्याचा काही आयटम असेल तर त्यामध्ये पुदिना पण जातो आणि कोथिंबीरही घालतो, अशा पद्धतीने. तर आज गप्पा मारता मारता आपण कैरीची डाळ आणि कैरीचं लोणचं करायचं आहे. तर चॅनलवरती आहेत बऱ्याच रेसिपी कैरीच्या, तर आज गप्पा मारता मारता अजून एक रेसिपी. तर आंबा डाळ बनवायला मिरच्या देखील लागणार आहेत. तर हिरव्या मिरच्या, तिखट मिरच्या आहेत ह्या, लवंगी मिरच्या, तर एक चारच घालते छोट्या. आणि कढीपत्ता लागणार आहे आपल्याला. तर कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत. कढीपत्ता धुवूनच सुकवून ठेवलेला आहे, त्यामुळं काही काळजी नाही. तुम्ही कशा पद्धतीनं कैरीची डाळ करता मला जरूर सांगा कमेंट करून. तर आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना सोबतच हिरवी मिरची आणि ही कट केलेली कैरी आणि ही हरभऱ्याची डाळ. तर यामध्ये आता थोडीशी हळद, फोडणीत पण घातली तरी चालेल, पण मी आत्ताच घालते. आणि चवीनुसार मीठ. आणि आता हे मिक्सरला फिरवूया.
छान तयार झालेलं आहे. इथं कैरी, डाळ, मिरची, कोथिंबीर छान सगळं बारीक झालेलं आहे. तर आता याला आपण फोडणी देऊया. मोहरी घालते आणि लगेचच जिरे जिरे मोहरी तेलामध्ये छान तडतडले की मग आपण गॅस जो आहे तो बंद करू. हिंग घातलाय, हिंग भरपूर घालायचा, खमंग टेस्ट येते. जरा मोहरी उडायला लागली आहे म्हणून झाकण धरते, तर सगळी अंगावर उडते इकडं तिकडं. कढीपत्ता, तर खमंग फोडणी जी आहे ती तयार आहे. गॅस बंद करते. ह्याच्यामध्ये ही थोडी ओतायची आणि पटकन छान मिक्स करून घ्यायचं हे. मी इथं मिक्सरच्या भांड्यातच केलंय. नंतर मग हे एका पातेल्यात नाहीतर डब्यामध्ये काढून ठेवायचं. आणि शक्यतो हे लवकरात लवकर म्हणजे 24 तासामध्ये संपवायचं किंवा मग फ्रीजमध्ये ठेवलं तरी पण हे लवकर संपवायला लागतं, नाहीतर मग याचा वास येतो आंबट. आमच्यात तर ही कैरीची डाळ एका वेळी संपून जाईल आता दुपारच्या जेवणाच्या वेळी, त्यामुळेच मी ही मिक्सरच्या भांड्यातच हे केले. भांडी जास्त भरवायला नकोत म्हणून. ताटात वाढून घ्यायची आणि मग नंतर मिक्सरचं हे भांडं घासायला टाकायचं. थोडी साखर घातली तरी चालेल, पण आंबा थोडासा गोडच झालेला कैरी. मस्त झालं, छान. तर ही जी उरलेली फोडणी आहे त्यामध्ये मीठ घालते आणि थोडीशी हळद, आणि हे मिक्स करूया. आणि यामध्ये आता ही कैरी कट केली, गरम आहे पातील.
तर झटपट कैरीचं लोणचं आणि कैरीची डाळ तोंडी लावायला आपण जेवणासोबत रेडी केली आहे. तुम्ही पण अशी करून बघा. तुमच्या पण फ्रीजमध्ये एखादी कैरी पडली असेल तर, किंवा मग बाजारातून आणा आणि अशी खमंग कैरी डाळ आणि कैरीचं लोणचं करून बघा. ही जे आपण कैरीचे तुकडे केलेत ना, त्याच्याऐवजी खिसून जरी घेतली मोठ्या खिशणीवरती तरी पण चालतंय बरं का. छान लोणचं दिसतंय का टेम्पटिंग एकदम, आणि चव पण भारीच लागत असेल. मस्त आंबट गोड तिखट छान. तर जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी झटपट असे दोन आयटम बनवून झालेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. आपण भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. धन्यवाद.